असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. 750 वारकरी विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अमृतवाणीतील 28 अभंगांच्या गायनाने आजच्या दिवसाची भक्तिमय सुरुवात केली. चिरंजीव पूजनानंतर आध्यात्मिक गुरूंचा आदर सत्कार सोहळा झाला. सर्व संतांच्या उपस्थितीत त्यांचा सन्मान करत भागवत कथा सप्ताहाचा दुसरा दिवस पार पडला. आज षष्टीला एकादशी आहे. याच तिथीला परमपूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज यांचा जन्म झाला. कथाकार पूज्य स्वामी श्री राजेंद्र दासजी महाराज म्हणाले, थोर पुरुषांचा जन्म दैवी शुभदिनी होतो आणि स्वामीजी हे अशा महात्म्यांपैकी एक आहेत. आजच्या प्रवचनाचा केंद्रबिंदू सोप्या मार्गाने परमात्मा प्राप्ती आहे. ते पुढे म्हणाले की परमात्मा प्राप्तीनंतर या जगात प्राप्त करण्यासारखे दुसरे काहीही उरत नाही. धर्मग्रंथ आपल्या विद्वानांच्या बुद्धिमत्तेवर प्रकाश टाकतात आणि याची जाणीव करून देतात की प्राचीन ग्रंथातील एक अक्षर समजून घेण्यासाठीही अनेक जन्म लागू शकतात. स्वामीजी असे म्हणाले की निष्काळजीपणा मृत्यू आहे. निष्काळजीपणावर विजय मिळवला तर मृत्यूला जिंकल्यासारखे आहे. हे समजवताना ते पुढे म्हणाले, जो एखाद्या निर्जीवाप्रमाणे झोपून जातो तो कलियुग होय. जो अर्धनिद्रेत आहे तो द्वापार युग आहे. जो आपले कर्तव्य दृढतेने बजावतो तो त्रेतायुग आहे आणि जो कर्तव्य तत्परतेने आणि कौशल्याने पार पाडण्यासाठी प्रवृत्त आहे तो सत्ययुग होय. गीता भक्ती अमृत महोत्सवात तिसऱ्या दिवशी वेदशास्त्र संवादांच्या रूपात गुरुशिष्य परंपरेचे पुनरुज्जीवन झाले. आपल्या राष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील अनेक वैदिक विद्वानांनी या संवाद चर्चा सत्रात सहभाग घेतला. विद्वानांच्या बुद्धिवादाने श्रोत्यांना खिळवून ठेवले. ज्ञान हे वाहत्या नदीसारखे असावे ही शिकवण आपली गुरु शिष्य परंपरा अधोरेखित करते. परमपूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज काळाच्या ओघात लुप्त झालेल्या याच पारंपरिक पद्धतीने पुनरुत्थान करू इच्छितात. देशभरातील दिग्गज विद्वानांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पाहणे हा सर्व उपस्थितांसाठी एक विलक्षण अनुभव होता. 40 संतांचा संतपूजन सोहळा झाला. आध्यात्मिक प्रगती आणि सामुदायिक कल्याणासाठी सतत कार्यरत असणे यासाठी अनेक आध्यात्मिक गुरूंचा सन्मान केला गेला. याबरोबरच विद्वानांचा सत्कार करण्याचा स्वामीजींच्या इच्छेनुसार अनेक वैदिक विद्वानांचा सत्कार केला गेला, ज्यांनी आपल्या क्षेत्रात नैपुण्यपूर्ण कार्य केले आहे. आजच्या कार्यक्रमाबद्दल बोलताना गीता भक्ती अमृत महोत्सवाचे सचिव डॉक्टर आशू गोयलजी म्हणाले की, असे कार्यक्रम जीवनात अनुभवणे ही अतिशय दुर्मिळ गोष्ट आहे. 2500 वैदिक आचार्याद्वारे 81 कुंडीय महायज्ञ, त्याहून अधिक 10,000 चंडीयज्ञ, पंचदेव पूजन, वातावरण नादमय करण्यासाठी 51 ग्रंथांचे पारायण, श्रीमद भागवत कथा हे सर्वच उपक्रम विलक्षण आहेत आणि आपल्या भारतीय ज्ञान परंपरेचे दर्शन घडवण्यासाठी आवश्यक आहे. केरळचे राज्यपाल श्री आरिफजी मोहम्मद खान आजच्या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी होते, जिथे आध्यात्मिक गुरु एम. एम. गीता मनीषी श्री ज्ञानानंदजी महाराज, श्री लोकेश मुनीजी महाराज, पूज्य स्वामी श्री विश्वेश्वरानंद गिरीजी महाराज, श्री सदानंदजी महाराज, पूज्य मारुती कुरेकर महाराज यांचा परमपूज्य श्री गोविंद देव गिरीजी महाराज आणि राज्यपाल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि स्वामीजींचा 75वा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी देवाच्या आळंदीत गीताभक्ती अमृत महोत्सवात उपस्थित आणि सर्व संतांना त्यांनी नमन केले. आपले मनोगत व्यक्त करताना राज्यपाल म्हणाले, हा उत्सव प्रज्ञेचा, भक्तीचा आहे आणि भक्ती समाज आणि सार्वत्रिक स्तरावर राष्ट्राचे चैतन्य आणि शक्ती जागृत करणे तसेच मानवजातीचे कल्याण या स्वामीजींच्या ध्येयाचे प्रतीक आहे. राज्यपाल म्हणाले, आपल्या संतांचा वारसा सांगतो, संतो भूमी तपसा धर्यंती, म्हणजे संतांच्या तपश्चर्येने आणि भक्तीनेच देशाचे अस्तित्व अबाधित राहते. दिवसभर चाललेल्या या सोहळ्याची सांगता स्वामीजींच्या जन्मोत्सव सोहळ्याने झाली. जगद्गुरू शंकराचार्य विजयेंद्र सरस्वतीजी महाराज, परमपूज्य विश्वेश्वरानंदजी महाराज, परमपूज्य ब्रह्मेशानंदजी महाराज, परमपूज्य भद्रेशदास जी महाराज हेही स्वामीजींचा सन्मान करण्यासाठी उपस्थित होते. वेदशास्त्र संवादाचे महत्त्व सांगताना पूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज म्हणाले, आपल्या प्राचीन गुरुशिष्य परंपरेमुळेच वेदांचे ज्ञान आणि प्राचीन ग्रंथ आपल्यापर्यंत पोहोचले. आपले वेद, उपनिषदे, भगवद्गीता आणि इतर प्राचीन ग्रंथ भारतीय मूळ परंपरेमुळेच अजूनही टिकून आहेत. वेदशास्त्र संवाद विचारांची देवाणघेवाण आणि प्राचीन ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी, आपला समृद्ध सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून कार्य करते. गीता भक्ती अमृत महोत्सव पुन्हा एकदा आपल्या समृद्ध संस्कृतीचा जुन्या पिढीला पुढच्या पिढीशी जोडून ठेवणाऱ्या भारतीय परंपरेचा उत्सव ठरला. 450हून अधिक कलाकार रामायण आणि भारतीय संत परंपरांवरील महानाट्य सादर करतील. आपल्या दैवी वैदिक वारसा, समृद्ध भारतीय संस्कृती आणि भक्ती साजरी करण्याचा हा या महोत्सवाचा उद्देश आहे. Savdhan Hindusthan News करिता प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.